सुप्रभात, नमस्कार.
नमस्कार.
गुरुदेवांचा आता जन्मदिवस आहे आणि गुरुदेव भारतामध्ये नाही आहेत. आम्हा सर्वांना ह्या दिवशी गुरुदेवांना शुभेच्छा द्यायची अत्यंतिक इच्छा आहे आणि आपली नवीन पिढी ह्या आमच्या शुभेच्छा आमच्या सर्व कार्यकर्त्यांच्या, सर्व केंद्रांमधील आदित्यव्रतींच्या मनापासूनच्या या गुरुदेवांसाठी असलेल्या शुभेच्छा या नवीन टेक्नॉलॉजीच्या मार्फत त्यांच्यापर्यंत पोहोचवणार आहेत, हा विचारच आम्हाला खूप भावलाय आणि म्हणून आम्हाला अगदी मनापासून त्या शुभेच्छा व्यक्त करताना आनंद होतोय. आज असा प्रश्न येतोय एक मनामध्ये की आपण गुरुदेवांना कधी भेटलो, कुठे भेटलो, का भेटलो, कशासाठी भेटलो, ह्या सगळ्याच्या मागे नक्कीच गुरुदेव म्हणतात तसंच एक ईश्वरी सूत्र आहे, ह्याच्यावर आमचाही विश्वास आहे. वैयक्तिक माझ्या बाबतीत म्हणाल तर आयुष्यामध्ये एखादा अवघड वळणच आपला मार्ग सोपा करतं, सरळ करतं, याचा अनुभव मला गुरुदेव अभ्यंकर पतीपत्नींमुळे आलाय, अपर्णाताईंच्यामुळे आलेला आहे, गुरुदेवांच्यामुळे आलाय, आदित्यव्रतींच्यामुळे आलाय. जीवावरच्या दुखण्यातून वाचल्यानंतर आपण का वाचलो, कशासाठी वाचलो, आपल्या हातून काय कार्य अपेक्षित आहे, ह्या सर्वांचा अंतर्मनातून शोध घेत असताना अभ्यंकर नामक द्वीपस्तंभ समोर आला आणि ज्ञानचक्षूंना आत्मोन्नतीच्या नव्या पाऊलखुणा दिसू लागल्या.
व्यक्तिगत ध्येय म्हणावं तर तसं काही नव्हतं. आणि संतपीठाच्या प्रकल्पाच्या आधीच्या काळात गुरुदेव ग्रंथलेखन, कोशनिर्मिती आणि प्रवचनं करत असत. तो काळ आम्ही केवळ मंत्रमुग्ध होऊन भारलेले दिवस अनुभवणारा होता. आणि समविचारी मंडळींना पाक्षिक बैठकींच्या माध्यमातून एकत्र आणून सत्संगातून दृढनिश्चयी आदित्यव्रतींची मोठ बांधायची, संघटन करायचं, एवढंच ध्येय समोर होतं. हळूहळू वैश्विक संत विद्यापीठाचं स्वप्न गुरुदेवांबरोबर आम्हीही पाहू लागलो आणि मग मुंबईमध्ये प्रवचनमाला आयोजित करण्यासाठी हिरिरीने काम करू लागलो. कारण हे गुरुदेवांचं स्वप्न आता आमचंही जीवन ध्येय झालं होतं. अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचण्याची गरज आहे हे आम्हालाही उमजलं होतं. गुरुदेवांसारख्या ज्ञानी, चारित्र्यसंपन्न, सहृदय व्यक्तीसोबत राहत असताना फुलासंगे मातीसही सुवास लागे अशी स्थिती आमची झाली आहे. प्रतिदिनी एकच वाटतं की आपले आयुष्य त्यांना लाभावे आणि जगातील आठवं आश्चर्य ठरेल असं संतपीठाचं अद्भुत कार्य त्यांच्या हातून लवकरात लवकर प्रत्यक्षात अवतरावे. गुरुदेवांना त्यांच्या जन्मदिनी आम्ही उभयता आणि सर्व आदित्यव्रती सादर प्रणाम करून म्हणतो, जीवेत शरद शतम.
नमस्कार.
नमस्कार.
आदित्य प्रतिष्ठानशी आमचा ऋणानुबंध जुळला तो एकोणीसशे शहाण्णव या वर्षी. काही महिन्यातच असे उलगडले की Gurudev Shankar Abhyankar आपल्या हिंदू धर्म संस्कृतीवर, आपल्या देशाच्या इतिहासावर आणि त्यातील लोकोत्तर तेजस्वी चरित्रांवर विलक्षण प्रेम करतात. सात्विक निष्ठा वाढविणारे, श्रद्धेचे बळ देऊन माणसांना विवेकी, निस्वार्थी व सदाचार संपन्न जीवनाचे महत्त्व सांगणारे गुरुदेव आदित्य प्रतिष्ठानच्या माध्यमातून एक सात्विक तपश्चर्या करीत आहेत हे मनोमन पटले. त्यांनी आरंभ केलेल्या लोकशिक्षणाच्या आणि भारतीय संस्कृतीची जोपासना व संवर्धन या कार्यात आम्ही सहभागी झालो. या वाटचालीत नकळतच आमच्या वागण्या बोलण्यात, विचार करण्यात चांगले बदल घडत गेले. आयुष्यात शांती प्राप्त झाली. राग, द्वेष व असूया कमी झाली. या कामानिमित्त आदरणीय गुरुदेवांचा आणि सौभाग्यवती अपर्णा वहिनींचा लाभलेला सहवास आणि मार्गदर्शन आमच्यासाठी अमोल ठेवा आहे. गुरुदेवांचे वेगळेपण त्यांच्या अष्टपैलू व्यक्तिमत्वात आहे.
समाजकारण, धर्मकारण, वाङ्मय, कला व शिक्षण अशी संस्कृतीची क्षेत्रे त्यांनी आपल्या असामान्य गुणांनी समृद्ध केली. पण त्यांचे उत्तुंग व्यक्तिमत्व आहे मात्र अतिशय साधे, मृदुभाषी आणि आश्वासक. गीतेतील अठराव्या अध्यायात वर्णन केलेला सात्विक कर्ता म्हणजेच गीताव्रती गुरुदेव आहेत अशी आमची निष्ठा आहे. चिरशांतीचा संदेश देणारा, समाजाला सात्विक दिशा देणारा अशा या हिंदू धर्माची यथार्थ ओळख गुरुदेव आता वैश्विक संत विद्यापीठाच्या माध्यमातून सर्वांना करून देणार आहेत.
जणू काही संतकुळातीलच कवी असलेले गुरुदेव या संत विद्यापीठाच्या माध्यमातून विज्ञानावर ज्ञानाचा अंकुश ठेवणाऱ्या हिंदू धर्माची ओळख जगाला करून देणार आहेत. त्यांचे हे भव्य दिव्य स्वप्न साकार होवो, त्यांना दीर्घायुष्य आणि उत्तम आरोग्य लाभो, ऐश्वर्य प्राप्त होवो अशी मनःपूर्वक प्रार्थना आम्ही त्यांच्या जन्मदिनानिमित्त ईशचरणी करतो.
आम्ही त्यांच्या जन्मदिनानिमित्त ईशचरणी करतो.
जून एकोणीसशे शहाण्णव हाच तो दिवस ज्या दिवशी मी प्रतिष्ठानच्या कार्यात सहभागी होण्याचं ठरवलं. पसायदान प्रवचनमालेचं सांगतेचं प्रवचन ऐकलं आणि माझं मन म्हणायला लागलं, हेच तुला हवं होतं ते कार्य हेच. वयाची चाळीशी पार केलेल्या मला माझ्या मुलांना जीवनमूल्यांचं विस्तृत ज्ञान देण्याची गरज वाटत होती. गुरुदेवांच्या प्रवचनाने ती वाट दाखवली. त्यांचं प्रवचन तितक्याच एकाग्रतेने ऐकणाऱ्या अपर्णा वाहिनींनी माझ्या मनात घर केलं. प्रतिष्ठानमध्ये यायला सुरुवात झाली. कॅसेटवरून प्रवचनं लिहिणं, प्रवचनमालेत कक्षावर काम करणं, निवेदन करणं, परगावच्या प्रवचनमालेसाठी मदतीला जाणं, भक्तिकोश आणि इतर ग्रंथांच्या निर्मितीमध्ये मदत करणं, हे करताना माझ्या आईवडिलांनी मला रक्तातून आणि संस्कारातून जे गुण दिले ते गुरुदेव आणि वहिनींकडून जोपासले जात असल्याचा, वर्धिष्णू होत असल्याचा सुखद अनुभव मी घेऊ लागले. सर्वार्थाने शिस्तबद्ध असलेल्या संस्थेच्या कार्यात मी रमले, विसावले आणि सुखावले. इतकी की मी सगळ्यांनाच सांगते, सुखालागी करीसी तळमळ, तरी तू प्रतिष्ठानी येई एक वेळ. तुमच्या मुलांना तुम्ही काय दिलं असं मला जेव्हा कोणी विचारतं तेव्हा मी सांगते, प्रतिष्ठानसारखं अधिष्ठान दिलं. कुटुंब वत्सल करणारं, आस्तिक्य भाव शिकवणारं, देशभक्ती रुजवणारं आणि निर्भयतेने सत्य जोपासणारं आणि सत्य मांडणारं. आपल्या संस्कृतीतल्या सगळ्या उत्तम गोष्टींचं दर्शन गुरुदेव आणि वहिनींच्या कार्यातून होतं आणि त्याचंच जगाला दर्शन आता होणार आहे वैश्विक संत विद्यापीठातून. म्हणूनच आजच्या गुरुदेवांच्या जन्मदिनी त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना मनःपूर्वक अभिवादन करूया आणि म्हणूया, संतपीठाचा नेत्र देईल जगास नवी दृष्टी, या कार्यास्तव गुरुवर आपण व्हावे शतायुषी, आपण व्हावे शतायुषी.
गुरुदेवांना जन्मदिनी सादर प्रणाम. गुरुदेवांचे विचार मला मनोमन पटले आणि आयुष्य आणि माझ्या आयुष्याला ध्येय सापडले. वैश्विक संत विद्यापीठ उभं राहण्यासाठी मी तन मन धनाने समर्पित आहे. आता मी प्रवचनासाठी महिनाभर गुरुदेवांसमवेत आहे, हे माझे भाग्य. आपणापैकी प्रत्येकाने संत विद्यापीठाचे ध्येय बाळगले पाहिजे. गुरुदेवांना उत्तम आयुष्य आरोग्य लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
आदरणीय गुरुदेव आणि सौ अपर्णा वहिनींशी संपर्क येऊन आता जवळजवळ पंधरा सोळा वर्ष झाली. आम्ही दोघं वैद्यकीय व्यवसायात असल्यामुळं शिक्षण, व्यवसाय, प्रपंच ह्यात पंचवीस तीस वर्ष गेली. आम्ही आस्तिक आहोत, पण पुढे समाजासाठी काही करायला पाहिजे असं वाटत असूनही मार्ग सापडत नव्हता. पण गुरुदेवांच्या भेटीनंतर तो मार्ग सापडला आणि त्यांच्याबरोबर त्यांच्या मार्गदर्शनाखाली आदित्य प्रतिष्ठानमध्ये दिशा सापडली. आम्ही त्यांचे शतशः ऋणी आहोत. गुरुदेवांचे अथक प्रयत्न, तळमळ, जिद्द ह्याला संत विद्यापीठ स्थापन होऊन यश मिळो आणि आम्हाला खारीचा वाटा उचलण्याचं सामर्थ्य मिळो, हीच ईश्वराच्या चरणी प्रार्थना. गुरुदेवांना उदंड आयुष्य लाभो. डॉक्टर राजेश्वर आणि डॉक्टर सौ उमा मोघेकर.